नमस्कार, मी पूर्वी पाटील घेऊन आली आहे वेगळे रंग आयुष्याचे या कथेचा पुढचा भाग. कथा आवडत असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. वेगळे रंग आयुष्याचे भाग 21. अमेया बाहेर गेल्यानंतर जरा वेळ शर्व ती गेली तिकडे पाहतच राहिला आणि जरा वेळाने मोठ्याने हसायला लागला. इंडियन आर्मीमधील धडाकेबाज कॅप्टन शर्व देशमुखला त्याच्याच बायकोने दिला धोबी पछाड. वा वा, आता आयुष्य जगायला मज्जा येणार आहे. अमू अमू, काय करू यार मी तुझं. चला उठा कॅप्टन, असं कोणी बघितलं तर हसतील तुम्हाला सर्व. शर्व स्वतःसोबतच बोलत होता. शर्वने त्याचे कपडे वगैरे ठीक केले आणि तो पण बाहेर आला. इकडे बाहेर हॉलमध्ये, मम्मा, अगं आत्याने तर खूपच खर्च केलेला दिसतोय, बघ ना सर्व कसं एकदम हायफाय दिसतंय. मोनल म्हणाली. तुझी आत्या काय खर्च करणार आहे? मी ऐकलाय इथली सर्व अरेंजमेंट शुभ्राच्या सासरच्यांनी केली आहे. कविता तोंड वाकडं करत म्हणाली. काय, खरंच का? चांगलेच श्रीमंत दिसताय. बघ तो मुलगा मोबाईलवर बोलतोय. मोनल. त्याचं काय? कविता. अगं त्याचं काही नाही, तो सर्व बघतोय इथलं. म्हणजे बघ ना, काहीही असलं तरी त्यालाच विचारताय सर्व. त्याला सर्व माहिती असेल, थांब त्यालाच विचारते. मोनल म्हणाली. हाय, मी मोनल. मोनल, सॉरी, मला म्हणालात का? हो, ॲक्च्युली इथली अरेंजमेंट मला खूपच आवडली. माझ्या लग्नात पण असंच काहीसं हवं आहे मला, म्हणून तुमचा कॉन्टॅक्ट नंबर हवा होता. तुम्ही छान वेडिंग प्लॅन करता. मोनल म्हणाली. तुमचा काहीतरी गैरसमज होतोय मिस, मी वेडिंग प्लॅनर नाही आहे. ऋषभ हसत म्हणाला. ओ सॉरी हं, मला वाटलं तसं. ते इथले सर्व लोक काही पण तुम्हालाच विचारताय ना, म्हणून मला वाटलं. सॉरी, पण जर तुम्ही वेडिंग प्लॅनर नाही आहे तर सर्व अरेंजमेंट का बघताय? मोनल. बॉसचं लग्न म्हटल्यावर अरेंजमेंट तर पाहावीच लागेल ना. ऋषभ. बॉस? कोण बॉस? मोनल आश्चर्याने म्हणाली.
आदित्य सर, त्यांचा PA आहे मी. बाय the way, तुम्ही शुभ्रा मॅमच्या कोण आहात? ऋषभने विचारलं. मी शुभ्राची मामे बहीण आहे, मोनल. ओके, एन्जॉय, मला जावं लागेल, ऋषभ म्हणाला. अहो, एक मिनिट थांबा ना. ते मला विचारायचं होतं की आदित्य जीजू आनंदम ग्रुपमध्ये कोणत्या पोस्टवर आहे? म्हणजे PA वगैरे आहे म्हणजे चांगलीच पोस्ट असेल ना? मोनल. तिचं बोलणं ऐकून ऋषभ विचित्र नजरेने तिच्याकडे बघायला लागला. तुम्ही नक्कीच शुभ्रा मॅमच्या बहीण आहात ना? ऋषभ, हो. त्याचं काय आहे ना, मी जरा वेळापूर्वीच आले आणि लग्न पण किती घाईत होत आहे म्हणून मला माहिती नाही आहे. It's okay, मी जिजूंनाच विचारेल. मोनल उगाच स्माईल देत म्हणाली. आदित्य सर आनंदम ग्रुपचे CEO आहेत, ऋषभ म्हणाला. काय CEO? Monal आश्चर्याने म्हणाली. हो, आनंदम ग्रुप आदित्य सरांचे वडील मिस्टर अविनाश देशमुख यांची आहे. MD आहेत ते. ऋषभ पुढे काही बोलणार तोच एक अतिशय हँडसम मुलगा तिथून पास होतो. त्याला पाहून ऋषभ हॅलो करतो. मोनल त्या मुलाकडे पाहतच राहते. ऋषभ तिथून जायला लागतो. एक मिनिट, हे इथून आता जे गेले ते कोण आहेत? मोनल. ते शर्व सर आहेत, आदित्य सरांचे मोठे भाऊ, ऋषभ म्हणाला. ऋषभ तिथून निघून गेल्यावर, काय ग, कोण होता तो आणि काय म्हणत होता? कविताने विचारलं. अगं मम्मा, ही शुभ्रा दिसते साधी भोळी पण पक्की चलाख निघाली ग, मोनल म्हणाली. म्हणजे? कविताने विचारलं. अगं, या शुभ्राचा होणारा नवरा कोणी साधा जॉब करणारा मुलगा नाहीये. त्याच्या वडिलांची कंपनी आहे स्वतःची. आनंदम ग्रुपचे मालक आहेत ते लोक, खूप श्रीमंत आहेत, मोनल म्हणाली. बाप रे, खरंच का? कविता आश्चर्याने म्हणाली. मग काय, मी खोटं बोलते? अगं मी मगाशी बोलत होते ना, तो मुलगा शुभ्राच्या नवऱ्याचा PA आहे. आता ती मस्त ऐश करेल आणि मी मात्र. सोनल रडक्या आवाजात म्हणाली. अरे बेटा, रडते कशाला? शुभ्राहून श्रीमंत मुलगा बघ ना तू. माझी मुलगी तर किती सुंदर आहे. कितीतरी चांगले मुलं लाईन लावतील लग्नासाठी तुझ्यासोबत, कविताने म्हटलं. पण मी ठरवलं आहे मला कोण हवाय ते.
मोनल. तसं कविताच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह उमटलं. बघच तू या शुभ्राला आयुष्यभर त्रास देते की नाही ते. मोनल स्वतःच्या मनाशीच काहीतरी ठरवत कविताला म्हणाली. शर्व अमेया कुठे दिसते का म्हणून इकडे तिकडे बघत होता. तोच गुरुजींनी आदित्य आणि शुभ्राला बोलावलं. आदित्य स्टेजवर येऊन उभा राहिला तसं शुभ्रा पण समोर आली. त्या दोघांमध्ये आंतरपाठ धरला गेला. घरचे सर्व लोक समोर येऊन उभे राहिले होते. मंगलाष्टक सुरू होते. शर्वची नजर अमेयाला शोधत होती आणि त्याला ती दिसली. अमेया अवंतिकाच्या जवळ थोडीशी मागे उभी होती. तो जिथे उभा होता तिथून ती दिसत नव्हती, म्हणून तो हळूच बाजूला सरकला. तशी अमेया त्याला व्यवस्थित दिसू लागली. त्याच्या चेहऱ्यावर छान स्माईल आली. मंगलाष्टक संपली तसं आदी आणि शुभ्राने एकमेकांच्या गळ्यात हार घातले. आदी आणि शुभ्राचे फ्रेंड्स स्टेजवर जाऊन त्यांना अभिनंदन करत होते. सर्वजण आनंदात होते. हाय मोनल. मोनलने शर्वजवळ जाऊन त्याला हाय केलं, पण त्याचं तिच्याकडे लक्षच नव्हतं. त्याची नजर अमूकडेच होती. तसं मोनल परत मोठ्याने म्हणाली, हॅलो, मी मोनल. चेहऱ्या हसरा ठेवून मोनल म्हणाली. ती मोठ्याने बोलल्याने शर्व वैतागून तिला पाहायला लागला. तसं मोनल चेहऱ्यावर मादक हसू आणून म्हणाली, you look very hot. Monal, sorry? Sharv चिडून म्हणाला. I mean you look handsome. मोनलने पटकन शब्द फिरवले. तसं शर्वने तोंड वाकडं केलं. कसला ॲटिट्यूड आहे यार याच्यात. मी एवढी समोरून लाईन देते आहे न हा मला त्याचा राग दाखवतोय. पण राग सूट करतो याला. खरंच काय हॉट आहे यार हा. याला तर पटवावंच लागेल. मोनल मनातच विचार करत होती. तिने भानावर येऊन त्याला बघितलं तर तो तिथे नव्हताच. तो केव्हाच तिथून गेला होता. इकडे अमू सर्वांशी बोलण्यात बिझी होती. तिचे फ्रेंड्स, शुभ्राच्या मैत्रिणी आणि नातेवाईक सर्वांची छान विचारपूस करत होती.
तिला तसं सर्वांशी हसून बोलताना पाहून शर्वला मात्र राग येत होता. शर्व स्टेजवर गेला. गुरुजी सप्तपदीची तयारी करत होते. आदी आणि शुभ्रा एकमेकांसोबत बोलत होते. आदी, काय चाललाय? शर्व म्हणाला. काय चालणार भाई, बोलतोय जस्ट. गुरुजी पूजेची तयारी करताय तर. आदी म्हणाला. काँग्रेस शुभ्रा. शर्वने म्हटलं. Thanks भाई. शुभ्राही स्माईल करत म्हणाली. भाई, माझं पण लग्न आहे, मला पण कॉंग्रेस करू शकतो तू. आदी चिडून म्हणाला. तसं शर्वने तोंड वाकडं केलं. भाई, एक तर तू गिफ्ट पण नाही दिलं मला. आदी नाराज होऊन म्हणाला. तुला कशाला हवं गिफ्ट? शुभ्रासाठी आणलाय मी, ती घरी आली की देईल. शर्व. तसं आधी चिडला. ओके, तुला गिफ्ट हवं ना, चल तू म्हणशील ते गिफ्ट देईल तुला, पण आधी अमेयाला इथे बोलव. शर्व. जा, नाही बोलत. आधीही तोंड वाकडं करत म्हणाला. मला बोलायचं आहे तिच्याशी. लग्नाला आलेल्या प्रत्येकाशी हसून बोलते, पण मी बोलायचं म्हटलं तर असं तोंड करते जसं कारल्याचा ज्यूस प्यायली आहे. शर्व वैतागून म्हणाला. तसं आधी हसायला लागला. आधी गप्प बस भाई, अमू इथे स्टेजवर नाही येणार, तुम्हाला खाली जाऊनच बोलावं लागेल तिच्यासोबत. शुभ्राने म्हटलं. अगं, ती माझ्याकडे बघत पण नाही आहे, बोलणं तर लांबच राहिलं. शर्व नाराजीत म्हणाला. भाई, इतक्यात हार नको मानू यार, तू तर फायटर आहेस. आदी. हो फायटर आहे, पण फाईट करायला पण चान्स लागतो. ती तर कसलाच चान्स देत नाही. त्यात उद्या मी जाणार, मग तर भेट पण कधी होणार काय माहिती. शर्व. भाई? आदी आश्चर्याने म्हणाला. काही नाही रे, बस थोडा टाईम स्पेंड करायचा आहे तिच्यासोबत. माझ्यासोबत न्यायला काही आठवणी हव्यात बस. शर्व. ए भाई, असा सॅड नको होऊस न यार. आदी. चल सोड, मी पण काय एवढ्या छान आनंदाच्या क्षणी तुम्हाला नाराज केलं, सॉरी. आणि टेन्शन नका घेऊ माझं, मी ठीक आहे. ओके, एन्जॉय. शर्व स्माईल करत म्हणाला. शर्व बोलून खाली निघून गेला. त्याला तसं पाहून आदी आणि शुभ्राला वाईट वाटलं. शुभ यार, भाई खरंच सॅड आहे ग, आपण काही करू शकतो का त्याच्यासाठी? आदी म्हणाला.
हं, करू शकतो ना, शुभ्रा काहीतरी विचार करत म्हणाली. काय करू शकतो? वेट, अमूला काही बोलणार नाहीये तू. तिला आपण जबरदस्ती नाही करू शकत भाईसोबत बोलण्याची. तिलाच बोलावंसं वाटायला पाहिजे, आदी म्हणाला. आदी, भाईचं म्हणणं पटतंय मला. एक चान्स तर हवाच ना. आपण तोच चान्स देऊया, शुभ्रा म्हणाली. कसं? आदी विचार करत म्हणाला. I have a plan. Shubhra आदीला प्लॅन सांगते. काय वाटतं तुला? शुभ्रा म्हणाली. अरे वा, मस्त, असंच करूया, आदी म्हणाला. तोच गुरुजी त्यांना सप्तपदीसाठी बोलावतात. लग्नाच्या सर्व विधी एकामागोमाग एक पार पडतात. शेवटी पाठवणी करायची वेळ येते. आदी आणि शुभ्रा सर्व मोठ्या लोकांच्या पाया पडतात. शुभ्रा खूपच इमोशनल झालेली असते. ती अमूला जवळ बोलावते. दी, अगं रडायला काय झालं? तू काय लांब थोडी ना जाते, इथेच तर आहेस. वाटलं तेव्हा भेटू शकतेस तू आम्हाला. रडू नकोस ना, नाहीतर मला पण रडायला येईल. अमूचं बोलणं ऐकून शुभ्रा शांत होण्याऐवजी जास्तच रडायला लागली. अगदी रडू नको ना, मी जाऊ नाही देणार नाही तर तुला जिजूसोबत. अमू पण रडायला आली होती. ओ मॅडम, माझी बायको आहे ती, ती माझ्यासोबतच येणार. तुला हवं तर तू पण चल तिच्यासोबत, आदी म्हणाला. हो अमू, तू चल सोबत तिला, तेवढंच बरं वाटेल तिला. काय नलिनीताई, चालेल ना? अवंतिकाने म्हटलं. मी कशी येणार? म्हणजे मला नाही यायचं. अमू. तिचं बोलणं ऐकून शुभ्रा अजून रडायला लागली. कशाला रडवतेस तिला? सर्व म्हणताय तर जा ना, तुला काय प्रॉब्लेम आहे ना जायला? असंही उद्या पूजेला तर जायचंच आहे, नलिनी चिडून म्हणाल्या. अमू रागातच, मला नाही जायचंय. अमू, अगं आत्या, तिला नाही जायचंय तर राहू देत ना, मी जाते शुभ्रासोबत, चालेल ना आंटी? मोनल म्हणाली. मोनलचं बोलणं ऐकून आदी आणि शुभ्रा एकमेकांना बघायला लागले. हो, येऊ शकते ना तू, पण अमू शुभ्राच्या खूप जवळ आहे म्हणून अमेया आली असती तर बरं झालं असतं. अवंतिका.
चल ग अमू, इथे काय आणि तिथे काय, सारखंच तर आहे. तू आलीस तर मज्जा येईल, अंजूही म्हणाली. हो यार, चल न, प्राचीने पण फोर्स केला. सर्वच म्हणायला लागले तसं अमूला नाही म्हणता येईना. मनात नसताना पण ती तयार झाली. तसं आदीने शुभ्राला थम्सअप केलं. त्याने शर्वला आजूबाजूला शोधलं, पण त्याला तो दिसला नाही. त्याने अवंतिकाला शर्वविषयी विचारलं तेव्हा त्याला कळलं की शर्व तर केव्हाच घरी निघून गेला होता. शुभ्राच्या गृहप्रवेशासाठी देशमुख विहार खूप छान सजवलेलं होतं. अविनाश आणि अवंतिका देशमुखांनी त्यांच्या सुनेचं स्वागत खूपच दणक्यात केलं. अवंतिकाने अमेयाला पण बाहेर थांबवून आधी तिला ओवाळलं, मग तिला आत घेतलं. तसं माधुरीच्या कपाळावर आढ्या पडल्या. अहो ताई, सुनेलाच ओवाळायचं असतं, तिच्या बहिणीला नाही. माधुरी, मी माझ्या मुलीला ओवाळलं, जी पहिल्यांदा घरी आली आहे तिच्या. कळलं ना? अवंतिका. अवंतिकाच्या बोलण्यावर माधुरीने तोंड वाकवलं. सर्व झालं तसं सर्वजण आराम करायला गेले. मोनल सर्व घर बघत होती. खरं तर ती शर्वला शोधत होती, पण तिला तो दिसलाच नव्हता. ती आली पण तर त्याच्यासाठीच होती. अरे, तू शुभ्राची मामे बहीण ना? काय नाव बरं तुझं? अवंतिका. मोनल. मोनल नाव आहे माझं आंटी. तुमचं घर खूप छान आहे, मोनल म्हणाली. Thank you. बरं जा, झोप आता, उशीर झालाय. सकाळी पण लवकर उठावं लागेल. तुला माहिती आहे कोणत्या रूममध्ये झोपायचं आहे ते? अवंतिका. हो आंटी, पण अमू. सोनल. ती शुभ्रासोबत आहे, अवंतिका म्हणाली. मग मी पण त्यांच्याजवळच झोपले असते, मोनल म्हणाली. अगं त्या दोघी आहेत आणि आहे ना रूम खाली, मग कशाला त्रास करून घ्यायचा? जा झोप तू. अवंतिका. हो, गुड नाईट, मोनल स्माईल करत म्हणाली. अवंतिकाने पण मोनलला गुड नाईट केलं. मोनल गेल्यावर अवंतिका शुभ्रा आणि अमिया जवळ आली. काय ग मुलींनो, काय चाललंय? अवंतिकाने विचारलं.
काय चालणार मॉम? ही दी नेहमीसारखी जिजूसोबत मॅसेज मॅसेज खेळते आहे आणि मी बोर होते आहे. बरं झालं तुम्ही आल्यात ते. चला आपण मस्त गप्पा मारूया, डॅडला पण बोलावून घेऊया. अमू म्हणाली. हो का? आणि झोपणार केव्हा? अवंतिका. आज काही झोप येत नाही मला. अमू म्हणाली. का गं? अवंतिकाने काळजीने विचारलं. ते मला नवीन ठिकाणी झोप नाही येत ना, मला फक्त माझ्या रूममध्येच झोप येते. अमू. मग जा ना तुझ्या रूममध्ये. तुझ्या म्हणजे तुमच्या ग, शर्व आणि तुझी रूम. अवंतिका हसत म्हणाल्या. मॉम? अमू रागाने आणि जरा आश्चर्याने म्हणाली. चला तुम्हा दोघींना तुमच्या रूम दाखवते. अवंतिका. मॉम, उद्या बघता येतील ना रूम? आता या वेळेला कुठे रूम बघताय? अमू म्हणाली. ए चल ना, असंही आपण कुठे झोपतोय इतक्यात. शुभ्रा. तू जा, मला नाही यायचं, कंटाळा आलाय मला. अमू म्हणाली. अमू चल ना बेटा, उद्या केव्हा जमणार आहे? पूजा मग रिसेप्शन, मग तू पण निघून जाणार. अवंतिका. ओके चला. अमू नाईलाजाने म्हणाली. इकडे आधी शर्वच्या रूममध्ये आला. हे भाई, काय करतोय? आणि तू लग्नातून निघून का आलास? आदीने विचारलं. मग काय करणार? मला ज्यांच्याशी बोलायचं नव्हतं ते लोक बोलायला येत होते आणि जिच्याशी बोलायचं होतं ती माझा चेहरा बघायला तयार नव्हती, म्हणून आलो निघून. शर्वने बोलता बोलता ग्लास आणि बॉटल काढली आणि तिला ओपन करणार तोच आदीने ती त्याच्या हातातून काढून घेतली. भाई वेडा झालाय का? घरात ड्रिंक करणार तू आता? कोणाला कळलं तर काय होईल माहिती का? आदी चिडून म्हणाला. ए गपरे, कोणाला कळणार आहे? आणि कळलं तरी मला फरक पडत नाही. घेतोच आम्ही, घ्यावीच लागते आम्हाला थंडीपासून वाचायला. आणि असंही डॅडला माहिती आहे, अजून मॉमला कळेल, दुसरं काय होणार आहे? आज मला झोप नाही येणार याच्याशिवाय. चल दे.
शर्व, ओके, पण जर अमेयाला कळलं तर? आदी म्हणाला. हं, तिला कसं कळणार? आणि कळलं तरी तिला काय फरक पडतोय? खरं तर मला स्वतःला खूप गिल्टी फील होत आहे. मी नको करायला होतं लग्न. उगाच तुमच्या बोलण्यात आलो आणि लग्न केलं. शर्व, भाई असा का बोलतोय? आदी म्हणाला. मग काय बोलू? तिला जर माझ्यात इंटरेस्टच नसेल तर या लग्नाचा काय फायदा? माझ्यामुळे तिचं लाईफ नको खराब व्हायला. उद्या मी जाणार, परत कधी येणार काय माहिती. आणि या वेळेत तिला कोणी दुसरा आवडला तर मी काय करणार? मी तर पार गुंतलोय ना यार तिच्यात. सुचत नाहीये मला दुसरं काही. असं वाटतं तिला असं माझ्या समोरच बसवून ठेवावं, कुठेच जाऊ देऊ नये. केवढी नाजूक आहे यार ती, एकदम नाजूकशा फुलासारखी की ज्याला हात जरी लावला तरी त्या पाकळ्या पडतील की काय असं वाटावं. शर्व म्हणाला. भाई भाई काय बोलतोय तू? कळतं तरी आहे का? न पिताच चढले की काय तुला, जे इतकी बडबड करतोय? आदी, हो, आता तुला माझं बोलणं बडबडच वाटणार. साल्या, तुझ्यामुळे ती माझ्या आयुष्यात आली आणि माझ्या लाईफची वाट लागली. आजपर्यंत मुली माझ्या मागे मागे करायच्या, आता मला तिच्या मागे करावं लागतंय. शर्व चिडून म्हणाला. काय बाई, एवढ्यातच गेलास तू का तू? अरे तुला जी हवी ना ती कोणी साधीसुधी नाही आहे. आग आहे ती आग. तिच्याजवळ जायचं म्हणजे तुला त्रास तर होणारच ना. आदी, मी तर हसत हसत त्रास सहन करायला तयार आहे ना, पण चान्स हवा ना तुला. चल, दिला तुला चान्स. आदी, कसला चान्स? शर्व, सरप्राईज आहे तुझ्यासाठी. बघ तुला आवडताय का, आणि त्याचा तू कसा उपयोग करता येईल ते पण बघ. आदी, म्हणजे? शर्व. आदी काही बोलणार तोच रूमचा डोअर ओपन झाला आणि अवंतिका शुभ्राला घेऊन आत आल्या. मॉम, तू शुभ्राला घेऊन यावेळेस काय करते आहे? झोपू दे ना तिला. शर्व पुढे काही बोलणार तोच त्या दोघूंच्या मागून अमेया पुढे आली. तिला पाहून शर्व काय बोलत होता तेच विसरला आणि तिच्याकडे एकटक बघायला लागला. आदी त्याच्याजवळ आला आणि हळूच म्हणाला, कसं वाटलं बाई सरप्राईज?
आदी, मस्त, खूप खुश झालो मी. जा, तुला माझी प्रॉपर्टी दिली या बदल्यात मी. शर्व म्हणाला, मला नको तुझी प्रॉपर्टी, ती तुलाच ठेव. मला तर फक्त शुभ्राच्या आणि माझ्या हनीमूनची डिटेल दे, जे की तू प्लॅन केलाय. आदी, उद्या मिळेल ते. शर्व, मग अमूला पण उद्याच बघ, मी जातो तिला बाहेर घेऊन. आदी म्हणाला, ए गपे, मार खाशील साल्या तू, चल जा इथून. शर्व आणि आदी बोलत असतात तेव्हा अवंतिका शुभ्रा आणि अमूला रूम दाखवत असतात. काय, कशी वाटली अमू तुला तुमची बेडरूम? तुला हवं तसे चेंजेस करू शकतो आपण, हं, त्यामुळे तू बिनधास्त बोल. आदी अमूला म्हणाला. अमू काहीच न बोलता फक्त आदीकडे पाहत होती. अगं खरंच ना, भाईला काही प्रॉब्लेम नाही तू चेंज केले तरी, हो ना भाई? आदी म्हणाला. हो, काही प्रॉब्लेम नाही. शर्व स्माईल करत म्हणाला. पण मॉम, यावेळेस का दाखवते तू घर त्यांना? आदी म्हणाला. अरे अमूला झोप येत नव्हती आणि उद्या पण जमणार नाही म्हणून फक्त तुमच्या दोघांच्या रूम्स बघितल्या. तू इथे काय करतोय आणि? अवंतिका म्हणाली. ओके, अगं भाईला पण झोप येत नव्हती म्हणून मग बोलत बसलो होतो असंच. आदी म्हणाला. अमूला पण झोप येत नाहीये आणि शर्वला पण, मग ते दोघं गप्पा मारतील, आपण झोपूया चला. अवंतिका म्हणाल्या. पुढे कोणी काही बोलणार तो शर्व म्हणाला, मॉम, मी अमेयाला घेऊन बाहेर जाऊ का जरा वेळ? शर्व, बाहेर कुठे? अवंतिका म्हणाल्या. असंच ग, बाहेर ड्राईव्हला, थोडंफार बोलता येईल आम्हाला म्हणून. शर्व म्हणाला. मग इथेच बोला ना, असंही आम्ही सर्व जातोच आहे. अवंतिका, मॉम थोडा वेळच न. शर्व, अरे असं कसं, नवीन नवरी आहे ती आणि तिला असं रात्रीचं बाहेर कसं जाऊ देणार? अवंतिका म्हणाल्या. मॉम प्लीज न, काही होणार नाही. शर्व, जाऊ दे न ग मॉम, थोड्या वेळात जाऊन येतील ते, आणि आल्यावर भाई कॉल करेल मला, मी ओपन करेल डोर, कोणाला कळणार पण नाही. आदी म्हणाला. ठीक आहे, पण लवकर यायचं परत. अमू जाणार ना बेटा बाहेर शर्वसोबत? अवंतिकाने प्रेमाने अमेयाला विचारलं.
अमूच्या बोलण्याआधीच शुभ्रा म्हणाली, हो जाईल ना ती, आवडतं तिला बाहेर फिरायला. हो ना अमू? शुभ्रा, हो. अमू रागातच आदी आणि शुभ्राकडे पाहत बोलली. अमूचा होकार ऐकून शर्वच्या चेहऱ्यावर मोठी स्माईल आली. बाहेर जाताना आदी शर्वला डोळा मारून म्हणाला, चांगलाच उपयोग केलास बाई तू आलेल्या चान्सचा. चला, थोडी का होईना गाडी सरकते पुढे. पुढच्या भागात असेल शर्व आणि अमूची पहिली लाँग ड्राईव्ह. पण ती ड्राईव्ह रोमॅन्टिक होते की नाही ते काही मी सांगू शकत नाही. तुम्हाला काय वाटतं? शर्व आणि अमू येतील का जवळ? जाणून घेण्यासाठी पुढच्या भागाची प्रतीक्षा करा. स्टोरी आवडत असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.